श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या 15 जानेवारीला आलेले आहेत किंक्रांत. मकर संक्रांतीचा दिवस हा एकूण 3 दिवसांचा असतो. संक्रांतीच्या अगोदर भोगी साजरी केली जाते. आज मकर संक्रांत आहे आणि या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत, ज्याला कर असे म्हटले जाते, तर हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून किंक्रांत ही साजरी केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस अशुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. किंक्रांतीचा दिवस आपल्या आयुष्यातील सर्व दोष, दुःख, संकट, अडचणी दूर करण्याचा दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी खास करून घरात काही उपाय केले जातात. आपल्याला उद्या किंक्रांतीच्या दिवशी घरावरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहेत. ही वस्तू उतरून टाकल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, इडापिडा दूर होऊन वर्षभर कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला घरावरून उतरून टाकायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.